नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, bullseye academy आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविका म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न सराव करणार आहोत. हे पुस्तक आहे म्हणजे श्याम कट्टा या प्रकाशनाद्वारे जे दोन हजार सोळाला म्हणजे पुस्तक काढण्यात आली होती, त्या पुस्तकांचं माझ्याकडे एक कॉपी आहे, झेरॉक्स कॉपी. तर त्यातून जे प्रश्न आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण वाटत आहेत ते प्रश्न मी या ठिकाणी घेणार आहे. तर बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मानवी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव हा केव्हा लागू करण्यात आला? केव्हा लागू करण्यात आला तर सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला. स्पष्टीकरण पण दिलं आहे. मानवी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवचा आहे. तर उद्देश काय? तर मानवी हक्काचे अधिक चांगल्या रीतीने संरक्षण करण्यासाठी राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, राज्यामध्ये राज्य मानवी हक्क आयोग व मानवी हक्क न्यायालय मानवी हक्क न्यायालय स्थापन करण्यात आलेले आहे. कोणत्या? ह्या अधिनियमानुसार मानवी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवनुसार तीन आयोग तयार करण्यात आले. राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, राज्यामध्ये राज्य मानवी हक्क आयोग आणि मानवी हक्क न्यायालय. हा कायदा केव्हापासून लागू करण्यात आला? तर अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवपासून लागू करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, मानवी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कोणत्या कलमात मानवी हक्काची व्याख्या देण्यात आलेली आहे? तर कलम दोनमध्ये मानवी हक्काची व्याख्या देण्यात आलेली आहे. कोणत्या कायद्याच्या? तर मानवी हक्क संरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवच्या कलम दोन डी मध्ये कलम दोन डी मध्ये मानवी हक्काची व्याख्या देण्यात आलेली आहे. मानवी हक्क म्हणजे काय? तर संविधानाद्वारे हमी दिलेले किंवा राष्ट्रीय राष्ट्रीय प्रसंविधेमध्ये सम सनिश समाविष्ट केलेले आणि भारतामध्ये न्यायालयाद्वारे अंमलात आणण्याजोगे असलेले व्यक्तीचे जीवन, स्वातंत्र्य, समता व प्रतिष्ठा या संबंधीचे हक्क अशा पद्धतीची व्याख्या कलम दोन डी मानवी हक्क यामध्ये दिलेली आहे. मानवी हक्क अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवच्या मानवी हक्काची व्याख्या या दिलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे की पुश उपक्रम हा कोणामार्फत राबविण्यात येते? तर पुश उपक्रम राज्य महिला आयोगाद्वारे हा उपक्रम राबवला येतो. राज्य महिला आयोगामार्फत पुश उपक्रम राबवण्यात येतो. मी थोडं बाहेर बसलेली आहे, ऊन पण येत आहे आणि आतमध्ये बल्ब सुरू आहे, त्यामुळे थोडं वेगळं दिसू शकते, पण माझ्या मी जे वाचत आहे त्याच्याकडे लक्ष द्या. पुश उपक्रम हा उपक्रम महाराष्ट्र राज्य महिला आयोगामार्फत राबविला जातो. उद्देश काय? तर महिलांच्या विविध ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळापासून संरक्षण करणे आणि त्या संदर्भात असलेल्या कायद्याच्या अंमलबजावणीची जागृती करणे. हा प्रश्न आपल्या एक्झामच्या दृष्टीने अत्यंत I am P आहे. कोणतं काय आहे, कोणता उपक्रम? पुश उपक्रम हा कोणाचा आहे? तर राज्य महिला आयोगाचा आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचा आहे. त्याचा उद्देश काय आहे? तर महिलांच्या विविध ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळापासून संरक्षण करणे आणि त्या संदर्भात असलेल्या कायद्याची अंमलबजावणी करणे.
त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने कोणत्या वर्षी रौप्य महोत्सव साजरे केले? म्हणजे महाराष्ट्र मै राज्य महिला आयोगाच्या दोन हजार अठराला रौप्य महोत्सव झालेला आहे. रौप्य महोत्सव उत्सव रौप्य महोत्सव किती वर्ष पूर्ण झाल्यानंतर करतात ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला झाली. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला झाली. या म्हणजे दोन हजार अठराला या आयोगाचा रौप्य महोत्सव साजरा झाला. रौप्य महोत्सव पंचवीस वर्ष पूर्ण झाल्या होते, सांगून दिलं तसं. आयोगामार्फत म्हणजे जो महाराष्ट्र राज्य महिला आयोग आहे त्या आयोगामार्फत मासिक प्रकाशित केले जाते. त्याचं नाव आहे साद. त्या मासिकाचं नाव काय आहे? साद. हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा पण प्रश्न पुन्हा अजून दुसरा प्रश्न बनू शकतो की महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या द्वारे जे मासिक प्रकाशित केले जाते त्याचं नाव काय? तर साद नाव आहे. काय आहे? साद नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की खालीलपैकी कोठे केंद्रीय अन्न परीक्षण प्रयोगशाळा स्थापन करण्यात आलेली आहे? तर फरीदाबाद या ठिकाणी आहे. केंद्रीय अन्न परीक्षण प्रयोगशाळेची स्थापना फरीदाबाद या ठिकाणी आहे. चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्या ठिकाणी आहे? फरीदाबाद या ठिकाणी आहे. महिला आणि बाल विकास मंत्रालयामार्फत, कोणत्या विकास मंत्रालयामार्फत? महिला आणि बाल विकास मंत्रालयामार्फत फरीदाबाद येथे केंद्रीय अन्न परीक्षण प्रयोगशाळा स्थापन करण्यात आली आहे. आणि या मंत्रालयाअंतर्गत आणखीन तीन प्रादेशिक अन्न परीक्षण प्रयोगशाळा स्थापन करण्यात आलेल्या आहे. अजून कोणत्या तीन प्रादेशिक अन्न परीक्षण प्रयोगशाळा आहेत, कोणत्या ठिकाणी आहेत? मुंबई, चेन्नई आणि कोलकाता या ठिकाणी आहे. म्हणजे आणखी पण मुख्य जे केंद्रीय अन्न परीक्षण आहे, म्हणजे की आपला प्रश्न काय होता? केंद्रीय अन्न प अन्न प्र अन्न परीक्षण प्रयोगशाळा स्थापन करण्यात आली तर फरीदाबाद. आम्हाला जर कधी आला की प्रादेशिक अन्न परीक्षण प्रयोगशाळा हे तीन ठिकाणी आहे, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता या ठिकाणी प्रादेशिक अन्न परीक्षण प्रयोगशाळा आहेत. पण केंद्रीय अन्न परीक्षण प्रयोगशाळा हे कुठं आहे? तर फरीदाबाद या ठिकाणी आहे. आणि कोणत्या मंत्रालयामार्फत स्थापन करण्यात आली आहे? तर महिला व बाल विकास मंत्रालयामार्फत स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्नसुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याने देशात सर्वप्रथम महिला पोलीस स्वयंसेवी योजना सुरू केली? देशात सर्वप्रथम, ज्या सर्वप्रथम ज्या बाबी, उपक्रम, योजना वगैरे आहे यावर एक दोन तरी प्रश्न असतो. तर हरियाणा राज्य आहे, पर्याय उत्तर हरियाणा योग्य आहे. हरियाणा राज्य हे पहिले राज्य आहे ज्याने महिला पोलीस स्वयंसेवी योजना सुरू केलेली आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. गर्भवती माता आणि लहान मुलांसाठी खालीलपैकी कोणता आपत्कालीन हेल्पलाईन नंबर आहे? तर एकशे दोन. एकशे दोन हा क्रमांक गर्भवती माता आणि लहान मुलांसाठी हेल्पलाईन नंबर आहे. आता न क्रमांक ब म्हणजे चेंज पण होऊ शकतात, तुम्ही चेक करून बघा नेटवर जाऊन. दो एकशे दोन या हेल्पलाईनमार्फत गर्भवती माता व लहान मुलांसाठी आपत्कालीन परिस्थितीत हा हेल्पलाईन नंबर कॉल केल्यास ॲम्ब्युलन्स उपलब्ध केली जाते. एकशे दोन नंबर. त्यानंतरचा प्रश्न आहे, International Union of Nutritional Science या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? तर व्हिएना या ठिकाणी आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर व्हिएना या ठिकाणी आहे. आणि याचे म्हणजे स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली. मुख्यालय व्हिएना, जी बिगर शासकीय संस्था आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वपूर्णच आहे. महिन्याच्या कोणत्या दिवशी राज्य महिला राज्यस्तरावर महिला लोकशाही दिन साजरा केला जातो? हे फक्त वाचण्यात येते, प्रत्यक्ष अंमलबजावणी काही दिसतच नाही. महिन्याच्या कोणत्या दिवशी राज्यस्तरावर महिला लोकशाही दिन साजरा केला जातो? तर दुसरा सोमवार. महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी राज्य व विभागीय स्तरावर महिला लोकशाही दिन साजरा केला जातो. तर जो तिसरा सोमवार असतो त्या ठीक आहे जिल्हा स्तरावर महिला लोकशाही दिन साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, बालकामगाराचे उच्चाटन करण्यासाठी, कशाचे? बालकामगार बालकामगाराचे उच्चाटन करण्यासाठी पुढीलपैकी कोणते पोर्टल सुरू करण्यात आले आहे? तर पेन्सिल दोन हजार दोन हजार अठराचंच आहे हे पेन्सिल पोर्टल. बाल अठरा सतरा आहे, बरोबर बघून घ्याल. यावर एम पी एस सीला पण प्रश्न आलेला आहे पेन्सिल या पोर्टलवर. बालकामगाराचे उच्चाटन करण्यासाठी पेन्सिल पोर्टल आहे. तर नारी नावाचे जे पोर्टल आहे ते महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आले. आणि शी बॉक्स हे पोर्टल आहे, तर कोणत्याही संस्थेत आणि कोणत्याही स्तरावर काम करण्याला करणाऱ्या महिलेला कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळापासून ऑनलाईन तक्रार नोंदविण्यासाठी सुरू करण्यात आलेले आहे. कोणतं पोर्टल? तर she box portal. She box portal कशासाठी आहे? तर कोणत्याही संस्थेत किंवा एखाद्या स्तरावर एक म्हणजे कोणत्याही स्तरावर काम करणाऱ्या महिलेला कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाबाबत ऑनलाईन तक्रार नोंदविण्यासाठी सुरू करण्यात आले. कोणतं? सी बॉक्स. आणि नारी पोर्ट पोर्टल महिला सक्षमीकरणासाठी आणि पेन्सिल बालकामगाराचे उच्चाटन करण्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न महत्त्वपूर्ण जे आपल्याला संगणक अभ्यासक्रमाला दिला आहे, त्यामुळे कॅम्प्युटरचा जनक कोणाला म्हटलं जाते? चार्ल्स चार्ल्स बेबेज यांना काय तर कॅम्प्युटरचं जनक म्हटलं जातं. इथं तुम्ही वाचू पण शकता, जर माझ्या उच्चारामध्ये काही प्रॉब्लेम वाटत असेल तर इथं वाचू शकता. काय आहे? Charles Babbage. त्यानंतरचा आपण प्रश्न बघ, चार्ल्स बॅबेज कॅम्प्युटरचे जनक. त्यानंतर काय आहे? जॉन लॉगी बेअर्स यांनी दूरदर्शन संचाचा शोध लावला. त्यानंतरचा प्रश्न, ओ सी आरचे पूर्ण रूप बरोबर कोणते आहे? तर optical character op optical character रेकनिक्स rake recognition हे काय ओ आर सीचे पूर्ण रूप आहे. ऑप्टिकल कॅरेक्टर रेकग्निशन हे ओ सी आरचे पूर्ण रूप आहे, संगणकाच्या संदर्भात आहे. तर ओ सी आर हे उपकरण छापलेली अक्षरे प्रकाशनाच्या मदतीने वाचते आणि त्याचे कॅम्प्युटरला समजेल अशा स्वरूपात रूपांतर करते. ओ सी आरचे काम काय आहे? छापलेले अक्षर प्रकाश प्रकाशाच्या मदतीने वाचणे आणि त्याचे कॅम्प्युटरला समजेल अशा स्वरूपात रूपांतर करणे. त्यानंतरचा प्रश्न बघा, संगणकाच्या संदर्भातील गुन्हे नाही. तर हा जो या ठिकाणी बडा म्हणून दिलेला आहे हा संगणकाच्या संदर्भातील गुन्हा नाही, कारण तो वेगळा शब्द वाटतो बघा, तो काय म्हणजे टेक्नॉलॉ टेक्निकल बाबीच्या संदर्भात शब्द वाटत नाही, त्यामुळे हाच म्हणजे आहे. त्यानंतरचं जे दिलं आहे हॅकिंग, वर्म, ट्रोजन हे संगणकाच्या संदर्भातील गुन्हे आहेत. तर बडा ही स सॅ सॅमसंग सं कंपनीने त्यांच्या मोबाईल फोनसाठी बनवलेले संचाल प्रणाली आहे. तर मग हॅकिंग, वर्म, ट्रोजन हे संगणकाच्या संदर्भातील गुन्हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंटरनेटचा जनक कोणाला म्हणतात? तर पॉल बॅरन यांना इंटरनेटचा जनक म्हटलं जातं. पॉल बॅरन यांनी एकोणीसशे साठमध्ये इंटरनेटची सुरुवात केली. इंटरनेटची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे साठला झाली. कोणी केली? तर पॉल बॅरन यांनी केली. रेड रेड हॉफमॅन हे लिंक्डइनचे कार्यकारी अध्यक्ष आहे. लिक लिंक्डॉ लिंक्डइनचे कार्यकारी अध्यक्ष आहेत रेड हॉफमॅन हे. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण प्रश्न बघूया. प्रश्न आहे, संग्राम हे प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केले आहे? तर संग्राम हे महाराष्ट्र राज्याने सुरू केलेले आहे. तुम्ही दोन हजार म्हणजे सोळा पंधराचे जेव्हा करंट बघित बघितलं त्यामध्ये तुम्हाला हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे, ग्रामीण भागाच्या ठिकाणी चाललेला खूप मोठा प्रोजेक्ट होता त्यावेळेस. आणि त्यानुसार आता पण लो लोक कामं करत आहेत त्या संग्राम प्रकल्पात, आताही लोक कामं करताना दिसत आहे. संग्राम प्रकल्प तो महाराष्ट्र राज्य सरकारचाच आहे आणि हा काय संगणकीय ग्रामीण महाराष्ट्र हा प्रकल्प महाराष्ट्र राज्याने राबविला. उद्देश काय? तर महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचे संगणकीकरण करणे. जे कॅम्प म्हणजे स ग्रामपंचायत स्तरावर जे कॅम्प्युटर ऑपरेटर म्हणून जे काम करतात तर ते ह्याच प्रकल्पाअंतर्गत करत आहेत, संग्राम प्रकल्पाअंतर्गत. त्यानंतरचा महत्त्व प्रश्न महत्त्वपूर्ण प्रश्न आहे कायद्याच्या संदर्भात आहे, महिला संदर्भात कायदे आपल्याला करायचे आहे कारण अभ्यासक्रमाला दिलेले आहे. गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्रे लिंग निवडीस प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णवनुसार कोणते कलम लिंग निवडीस प्रतिबंधित प्रतिबंध संबंधित आहेत? तर तीन ए तीन हे लिंग निवडीस प्रतिबंध संबंधित आहे. कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जम्मू काश्मीर वगळता संपूर्ण भारतभर लागू आहे असं म्हटलं आहे. पण आता दो हजार आता आपला दोन हजार चोवीस सुरू आहे, हे पुस्तक दोन हजार सतरा वगैरेची आहे. तर आता जम्मू काश्मीर लाग जम्मू काश्मीर राज्याला सुद्धा हा कायदा लागू होईल, कारण जम्मू काश्मीर राज्य म्हणजे जम्मू काश्मीर हा आधी केंद्र म्हणजे आता त्याला जम्मू काश्मीर आता काय झालं आहे तर केंद्रशासित प्रदेश झालेला आहे, केंद्रशासित प्रदेश झाला आहे ना, बरोबर अभ्यास करावा लागेल. तर म्हणजे त्याला आता विशेष राज्याचा जो दर्जा होता तो काढून टाकण्यात आलेला आहे, त्यामुळे त्याला पण आता लागू होईल. अंमलबजावणी केव्हा झाली या कायद्याची? गर्भधारणापूर्व प्रसूतीपूर्व निदान तंत्रे अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव याची अंमलबजावणी एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी करण्यात आलेली अंमलबजावणी. या कायद्यामध्ये एकूण प्रकरण आठ आहेत आणि चौतीस कलमे आहेत. या कायद्यातील कलम दोन हे व्याख्येशी संबंधित आहे, म्हणजे ह्या कायद्याची व्याख्या कलम दोनमध्ये दिलेली आहे. तर या कायद्यामध्ये एकूण प्रकरण किती आहेत? तर आठ एकूण प्रकरण आहेत आणि चौतीस कलमे आहेत. आणि या कायद्याची अंमलबजावणी केव्हा झालेली आहे? तर एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला झालेली आहे. कोणता कायदा? तर गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्रे लिंग निवडीस प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव हा याची अंमलबजावणी एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला झालेली आहे. हा कायदा आपण डिटेलमध्ये सुद्धा बघणार आहोत, यामध्ये आपण थोडं सराव प्रश्न बघ बघत आहोत. त्यानंतरचा अजून दुसरा प्रश्न आहे, गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व रो लोक रोगनिदान तंत्रे लिंग निवडीस प्रतिबंध कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवनुसार चुकीचे विधान निवडा. तर चुकीचे विधा विधान क्रमांक एक आहे, प्रकरण तीन हे पर्यवेक्षी मंडळ आहे, तर चूक आहे. तर उरलेले जे दोन पर्याय ते बरोबर आहे. त्यामध्ये दिलेलं आहे की केंद्रीय पर्यवेक्षी मंडळाचे अध्यक्ष हे केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्री असतात. केंद्रीय पर्यवेक्षी मंडळाचे अध्यक्ष कोण? केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्री असतात. या मंडळाचे सचिव हे केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या सचिवापेक्षा कमी दर्जाच्या नसलेला अधिकारी असते. या मंडळाच्या सदस्याचा कालावधी तीन वर्ष इतका असतो. बघा, हा जो कायदा आहे गर्भधारणापूर्व प्रसवपूर्व निदान तंत्रे लिंगनिवडीस प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव, यामध्ये केंद्रीय पर्यवेक्षी मंडळ असं दिलं होतं पर्याय एकमध्ये, तर ते प्रकरण तीन दिलं होतं, पण ते चुकीचं होतं कारण ते प्रकरण चारमध्ये आहे. या कायद्यातील प्रकरण चारमध्ये केंद्रीय पर्यवेक्षी मंडळाची तरतूद आहे आणि या कायद्यातील प्रकरण तीनमध्ये प्रसवपूर्व रोगनिदान तंत्रे विनियम दिलेले आहे. त्यानंतरचा अजून प्रश्न आहे, त्याच कायद्यावर आहे. गर्भधारणापूर्व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्रे लिंगनिवडीस प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवनुसार कलम सतरा समुचित प्राधिकरणाचे सदस्य कोण असेल? कलम सतरानुसार म्हणजे कलम सतरानुसार तर यामध्ये वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. तर अध्यक्ष हे आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या सहसंचालकाच्या दर्जाचा अधिकारी असावा. महिला संघटनेचे प्रतिनिधित्व करणारी नामवंत एक महिला सदस्य असेल. राज्याच्या विधी विभागाचा एक अधिकारी सदस्य असेल. हे बरोबर आहे. त्यानंतर सुद्धा त्याच कायद्यावर प्रश्न आहे, कारण हे सराव प्रश्न आहे त्यामुळे ते घेतला आहे, कारण हा कायदा महत्त्वपूर्ण आहे, याच्यावर एक दोन तरी प्रश्न येतातच. गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व रोग रोग रोगनिदान तंत्रे लिंगनिवडीस प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव अंतर्गत कोणती कमाल शिक्षा आहे? कमाल शिक्षा विचारली आपल्याला. तर पाच वर्ष आणि पन्नास हजार रुपये हे कमाल शिक्षा आहे, म्हणजे जास्तीत जास्त शिक्षा एवढं होऊ शकते. तर आपण याचं स्पष्टीकरणसुद्धा बघणार आहोत. बघा, या कायद्यातील कलम तेवीस हे या कायद्यातील कोणत्याही नियमाच्या तरतुदीचे उल्लंघन केल्यास शिक्षा संबंधी आहे. बरोबर. शिक्षा संदर्भात कलम कोणती आहे? तर कलम तेवीस. कुटुंब म्हणजे ह्या गर्भधारणापूर्व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्रे लिंग निवडीस प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव यामधील कलम तेवीसमध्ये काय दिलेले आहे? शिक्षेची तरतूद आहे. तर शिक्षेशी संबंधित हे आहे. तर त्यानुसार कलम तेवीसनुसार पहिल्या गुन्ह्याकरिता शिक्षा तीन वर्षापर्यंत कारावास आणि दहा हजार रुपयापर्यंत दंड आहे. शिक्षा किती आहे? तीन वर्षापर्यंत कारावास आणि दहा हजार रुपयापर्यंत दंड. आणि दुसऱ्या आणि त्यानंतर तर प्रत्येक त्यानंतरच्या प्रत्येक गुन्ह्यासाठी काय शिक्षा आहे? तर पाच वर्षापर्यंत कारावास आणि पन्नास हजार रुपयेपर्यंत दंड. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय विचारण्यात आलं होतं की कमाल शिक्षा किती आहे? तर कमाल शिक्षा पाच वर्षापर्यंत कारावास आणि दहा हजार रुपयापर्यंत दंड. शिक्षा हा अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, लक्षातच ठेवायचा. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत की राष्ट्रीय महिला आयोग कायदा एकोणीसशे नव्वदनुसार कोणत्या कलमात राष्ट्रीय महिला आयोग स्थापन करण्याची तरतूद आहे? कोणता कायदा आहे? राष्ट्रीय महिला आयोग कायदा एकोणीसशे नव्वद. या कायद्याच्या कलम तीनमध्ये कलम तीनमध्ये राष्ट्रीय महिला आयोग स्थापन करण्याची तरतूद आहे. या कायद्याची अंमलबजावणी केव्हा झाली? तर तीस ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला अंमलबजावणी झाली. क कशाची? तर राष्ट्रीय महिला आयोग कायदा एकोणीसशे नव्वदची तीस ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला अंमलबजावणी झाली. यामध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत, महत्त्वपूर्णच आहे. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण करण्याबाबत अधिनियम दोन हजार पाच हा केव्हा लागू करण्यात आला? तर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहाला लागू करण्यात आलेला आहे. कोणता कायदा? कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण करण्यासंबंधीचा अधिनियम केव्हाचा आहे? दोन हजार पाचचा आहे आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहाला लागू करण्यात आलेला आहे.
सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहाला. या कायद्यामध्ये एकूण पाच प्रकरणे व सदोतीस कलमे आहेत. त्यानंतरचा आपण प्रश्न ब म्हणजे बघणार आहोत, जी केमध्ये येईल हा प्रश्न. जी म्हणजे गुरुत्वीय स्थिरांक असून त्याचे मूल्य सर्वप्रथम कोणत्या शास्त्रज्ञांनी शोधले? ते हेनरी केवे हेनरी कॅव्हेंडिश यांनी हे शोधले आहे. त्यानंतरचा आपण प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेदात विरघळत नाही? तर मेदात विरघळत नाही तर क जीवनसत्व हे मेदामध्ये विरघळत नाही, तर मग ए, ई आणि के हे मेदात विरघळणारे आहेत. आपण याचे स्पष्टीकरण बघूया. त्यामध्ये बघा, तर स्पष्टीकरण बघितलं तर मेदात विरघळणारे जीवनसत्व कोणते आहेत आपल्याला माहीतच पाहिजे. ए, डी, के, ए, डी आणि ई व के. ए जीवनसत्व, डी जीवनसत्व, ई जीवनसत्व आणि के जीवनसत्व हे मेदात विरघळणारे आहे. हे जीवनसत्व म्हणजे मेदामध्ये साठवली जातात. तसेच जीवनसत्वाचे सेवन हानिकारक नसते. म्हणजे हे जे ए, डी, ई आणि के जीवनसत्व जर जास्त प्रमाणात घेतलं तर याच्यात म्हणजे हानिकारक होत नाही. पण जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स आणि क हे पाण्यात विरघळणारे असतात आणि पाण्यात पाण्यामध्ये विरघळणाऱ्या जीवनसत्व शरीरात साठवण केले जात नाही. पाण्यात विरघळणारे जीवनसत्व सर्रास हानिकारक असतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, चुकीचे विधान निवडायचे आहे. तर जीवनसत्व ईला अँटीऑक्सिडंट जीवनसत्व म्हणतात, बरोबर आहे. जीवनसत्व के हे रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत मदत करते, बरोबर आहे. पर्याय तीन दिला आहे, अ जीवनसत्वाला वार्धक्यविरोधी जीवनसत्व म्हणतात, ते हे विधान चुकीचे आहे, कारण क जीवनसत्वाला वार्धक्यविरोधी जीवनसत्व म्हटलं जाते. त्यानंतर जीवनसत्व बी वनच्या अभावामुळे बेरीबेरी रोग होतो, हे विधान बरोबर आहे. बघा या ठिकाणी दिलं आहे जीवनसत्व क वार्धक्यविरोधी जीवनसत्व आहे. याचे रासायनिक नाव काय आहे तर स्कॉर्बिक आम्ल म्हणून आहे. आणि अ म्हणजे ह्या जीवनसत्व क च्या अभावामुळे स्कर्वी हा आजार होतो, ज्यामध्ये हिरड्यातून रक्त येते. म्हणजे स्कर्वी या रोगामध्ये काय होते तर हिरड्यातून रक्त येत असते. मग क जीवनसत्वाचे मुख्य स्रोत कोणते आहे तर लिंबू आहे, संत्री आहे, आवळा आहे, पेरू आहे, टोमॅटो आहे, पालक आहे. हे काय आहे तर क जीवनसत्वाचे मुख्य स्रोत आहे. आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. आपण उरलेले जे म्हणजे सराव प्रश्न आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.